एक स्वस्तात मस्त वॉटर पंप द्या हो.
अहो पण स्वस्त पंप महाग पडतो.
अरे च्या, असं कसं?
सांगतो ऐका. तुम्ही जर एखादा पंप त्याची विक्री किंमत कमी आहे म्हणून विकत घेतलात, वर्षभर वापरलात आणि वर्षाच्या शेवटी हिशोब केलात तर तो लक्ष्मी लाडा पंपपेक्षा कितीतरी महाग पडतो.
होय, कसा?
अहो लक्ष्मी लाडा पंपचा जीवनचक्र खर्च सर्वात कमी आहे. ते सांगतो ऐका. लक्ष्मी लाडा पंप बरोबर एखाद्या इतर ब्रँडेड पंपची आणि नॉन ब्रँडेड पंपची तुलना केली तर ती कशी होते ते आपण बघूया. एक एच पीचा जर पंप घ्यायचा असेल तर लक्ष्मी लाडा पंपची किंमत सरासरी दहा हजार रुपये असते. इतर ब्रँडेड पंपची किंमत नऊ हजार ते अकरा हजारच्या दरम्यान. तर नॉन ब्रँडेड किंवा लोकल पंप जर घेतलात तर त्याची किंमत सहा ते सात हजार रुपये असते. म्हणजे लक्ष्मी लाडा पंपपेक्षा नॉन ब्रँडेड लोकल पंप किंवा इतर ब्रँडेड पंप स्वस्त आहे असं आपण म्हणूया. आता स्वस्त महाग कसा पडतो ते बघूयात. लक्ष्मी लाडा पंपच्या एक एच पी पंपची कार्यक्षमता असते सरासरी अठ्ठावीस टक्के, इतर ब्रँडेड पंपची असते सरासरी चोवीस टक्के आणि नॉन ब्रँडेड लोकल पंप जर घेतलात तर त्याची असते सरासरी वीस टक्के. लक्ष्मी लाडा पंपची कार्यक्षमता तुलनेने जास्त असते. वर्षभर पंपाचा वापर सरासरी एक हजार तास होतो असं आपण गृहीत धरूयात. आता एक एच पी पंपाला पॉवर इनपुट किती लागतं ते बघू. लक्ष्मी लाडा पंपला लागतं दीड किलोवॅट, अदर ब्रँड पंपाला लागतं एक पॉईंट पंच्याहत्तर किलोवॅट आणि नॉन ब्रँडेड लोकल पंपाला लागतं दोन पॉईंट दहा किलोवॅट. लक्ष्मी लाडा पंपला पॉवर कमी लागते म्हणूनच त्याला पॉवर सेवर पंप म्हणतात. आता एका वर्षात म्हणजेच एक हजार तासांना किती वीज लागणार ते पाहूयात. लक्ष्मी लाडा पंपला लागते दीड हजार किलोवॅट, इतर ब्रँडेड पंपना लागते सतराशे पन्नास किलोवॅट आणि नॉन ब्रँडेड पंपना लागते एकवीसशे किलोवॅट. आता तुम्हाला माहितीच आहे की विजेचा प्रति युनिट दर हा बारा रुपये आहे. त्यामुळे लागणारी वीज आणि प्रति युनिट दर याचा आपण गुणाकार केला तर पूर्ण एका वर्षासाठी विजेचा खर्च किती झाला हे कळेल. लक्ष्मी लाडा पंपला वर्षाला विजेचा खर्च अठरा हजार रुपये, इतर ब्रँडेड पंपला एकवीस हजार रुपये आणि नॉन ब्रँडेड पंपला लागणार पंचवीस हजार दोनशे रुपये. मग कोण स्वस्त कोण महाग? हा, वर्षाच्या शेवटी लक्ष्मी लाडा पंप सगळ्यात स्वस्त ठरतो. इतर ब्रँडेड पंप लक्ष्मी लाडा पंपपेक्षा तीन हजारने महाग आहेत, तर नॉन ब्रँडेड किंवा लोकल पंप सात हजार दोनशे रुपयांनी महाग पडतात. मला सांगा, पंपाचं सरासरी वयोमान किती? पंपाचं सरासरी वयोमान असतं दहा वर्ष असं आपण जर समजा गृहीत धरलं तर दहा वर्षांचा इलेक्ट्रिसिटीचा खर्च किती होईल? तर लक्ष्मी लाडा पंपचा होतो एक लाख ऐंशी हजार, इतर ब्रँडेड पंपचा होतो दोन लाख दहा हजार आणि नॉन ब्रँडेड किंवा लोकल पंपचा होतो दोन लाख बावन्न हजार इतका.
बरं, आता तुम्हाला माहिती आहे की लक्ष्मी लाडा पंपला सर्व्हिस मुळात खूप कमी लागते. त्यामुळे जर समजा सर्व्हिसिंगच्या खर्चाची आपण तुलना केली तर लक्ष्मी लाडा पंपला दहा वर्षात साधारण तीन हजार रुपये खर्च येणार आहे. इतर ब्रँडेड पंपला येणार आहे साधारण सहा हजार रुपये आणि नॉन ब्रँडेड पंपला साधारण बारा हजार रुपये. दहा वर्ष एखादा पंप वापरण्यासाठी एकूण किती खर्च येणार आहे याची आपण तुलना केली तर लक्ष्मी लाडा पंपचा खर्च येतोय एक लाख त्र्याऐंशी हजार, इतर ब्रँडेड पंपचा खर्च होतो दोन लाख सोळा हजार आणि नॉन ब्रँडेड किंवा लोकल पंपचा खर्च होतो दोन लाख चौसष्ट हजार रुपये. म्हणजे भाऊ, कोण स्वस्त कोण महाग? इतर ब्रँडेड पंप लक्ष्मी लाडा पंपपेक्षा दहा वर्षात तेहतीस हजार रुपये महाग पडतात आणि नॉन ब्रँडेड किंवा लोकल पंप लक्ष्मी लाडा पंपपेक्षा एक्क्याऐंशी हजार रुपयाने महाग पडतात. अहो, म्हणूनच म्हणतो स्वस्त पंप नेहमी महाग पडतो आणि महागात पण पडतो. <laughs> लक्ष्मी लाडा पंप, विश्वास वर्षानुवर्षांचा. अधिक माहितीसाठी व्हिजिट करा W W W dot Laxmi pumps dot com वर.